तिकडं कढईत विलायची
हा सगळं असतं सगळं. तुम्ही ज्या ज्या वस्तू
बडीशेप, विलायची,
बडीशेप आहे,
हो का, हे पण असतं बरं का मैत्रिणींना, हो का हे
हिंग,
सगळं आहे.
हा
हिंग पण आहे.
सगळं
वास करायला पाहिजे ना. सुवासिक मसाला
ही ना. आणि ह्याचं मिरचीचं बी एकच घमेलं भरतं.
हम्म.
बारा किलो मिरचीला एवढं सामान असतं.
हम्म.
सॉरी नऊ किलो मिरची असते का नाही, नऊ किलो मिरचीला एवढं सामान असतं.
नऊ किलोला. हा, नऊ किलो.
बारकीची गावरान मिरची नऊ किलो असते ना, तिला एवढं सामान असतं. आता विलायची
बघू शकता.
आता ती बडी आणि हे राहिली होती, जिरे राहिली होती भाजायची.
तिला काय नुसती गरम करून टाकली तरी चालते.
आता आम्ही दीड वाजत आली. आता ही सौद्याचं सामान कुटायला लावणार आहे. आम्ही फक्त काल सांगितलं ही दगड फुलाचं आहे, तुम्ही म्हणता ही काय आहे,
हम्म.
काय
पण ही दगड फुलाला येतं. काल मी फक्त म्हणलं आम्ही जाणार आहे तर आम्हाला ऑर्डर किती पडल्या ते मसाल्याच्या.
बर
आणि ह्यो मसाला करून अजून एकदा करावा लागेल. कालच्याच फक्त मी परत व्हिडिओ डिलीट करून टाकला. आम्ही जाणार आहे सतरा अठरा तारखेला मैत्रिणींना ह्याला परदेश दुबईला जाणार आहे फिरायला. तर मग ती मी ते काल टाकलं, ती माझं लईच ऑर्डर यायला लागले. म्हणलं ह्यांगाल्यावर झालं, ते मी व्हिडिओ लॉक केला, म्हणलं जाऊ दे तिकडं. हे बघू शकता. माझा नंबर घ्या ज्या ताई साहेबांना, कारण का आम्हाला दिवाळीला म्हणजे आम्हाला येस तोपर्यंत वेळच लागेल ना. माझा नंबर घ्या शहाण्णव सत्तावन्न अठ्ठेचाळीस डबल झिरो तेहतीस.
हम्म.
ज्या ताई साहेबांना पाहिजेत ना पावशेर घ्यायचं असलं तर तुम्ही घेऊ शकता, काय अडचण नाही.
हम्म.
आणि आम्ही काय असं कुणाला फसवत नाही किंवा काय नाही, किंवा ह्या एक वस्तू टाकली मग ती नाही टाकायची, त्याला काय होतंय हिला काय होतंय असं नसतं. इमानदारीने तुम्ही पैसे देता मग आम्ही इमानदारीने शिकतो. आम्हाला देवाने एवढं सगळं तुम्ही सगळेजण ऑर्डर टाकता, एवढं सगळं परमेश्वर द्यायला लागलाय, मग कशासाठी फसवायचं?
मग काय बरोबर.
पाहिजे एवढं पैसे देताय तुम्ही, मग कशासाठी फसवायचं तुम्हाला, होय ना? आणि कुठं माडी बांधायची या, बांधली की एकदा आता.
नाही, बरोबर आहे.
आणि फसवून कुणाला काय करायचं, कर्माचा हिशोब इथंच असावा लागतो ना, कर्माचा हिशोब.
पण एक दिवस पासून आपल्याला आयुष्यभर करायचंय काम ना, इथं रोजच मसाला करायचा आहे.
हा. आणि प्रमाणाच्या जी माप असतं ना, आणि सांगते ना, ज्या माप असतं त्या मापापेक्षा हा उलट त्याच्यापेक्षा माझा माझा उलट त्याच्यापेक्षा हात जास्त असतो,
त्याच मापाप्रमाणेच करायचं, जास्त वाढावं असतं.
थोडं वाढतं पण कमी नाही.
वाढत असतो. हो का, हे असं एकंदरीत सगळं सौद्याचं सामान आहे या, बघू शकता,
हम्म. सगळं आहे त्यात, वीस धन सौदा, सगळा सौदा, सगळ्या प्रकारचा सौदा.
जवळून बघू शकता. आणि ही असं नुसतं धनच नसतं आपलं,
नाही.
हे सगळंच असतं. आता हे सगळं कुटायला टाकायचं.
कुटायला टाकायचं आणि जेवायला जायचं.
जेवायला जायचं.
जेवायचं सुट्टी करायची.
गुटू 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 खायचं.
खायची भाकरीची भाकरी ठेसा.
ठेचा नाही, भाजी केली आज भाजी.
आज भाजी केली.
भाजी केली का राजुऱ्याची?
हम्म, भाजी केली.
होय.
वता त्याच्यामध्ये. करा गॅस बंद, आता झालं.
बंदच केला मी. आता घेते मी सगळं गोळा करून.
आता हे आम्ही वततो, तुम्हाला वाचलेलं पण दाखवतो. चला पण काय काय ताई साहेबांना विश्वास असतो, काय काय नसतो.
हो. मस्त, बरोबर.
तिथं मिरची कुठून ठेवली, मिरची पावडरची ती बा बसवते थांबा.
सगळं आई त्याला हे बसवावं लागेल अगोदर, ही वडावं लागल चटणीचं जरा.
ती कुठे ठेवलं बरं?
ही काय तिथं ठेवली एका साईडला हे ठेवली.
ही मिरची पावडर कुठून ठेवली या?
हम्म, काल रात्री.
खरं त्या ह्यानी ब्रशनी सुद्धा ही करून काढलं तरी
अं, ती ही द्या बरं मला, तीच बोलता ना.
काय
बस नाही का?
हम्म.
हीच ह्या वरचाच घ्या घेतलं होतं मगाशी खरं गच आतून
ते नाही ना पॅक बसवलं तर सगळं येतं खाली.
ती थोडं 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 जास्त येते खाली.
हो. मग काय.
आता जेवल्यावरती अजून लाडूला धोटी गो आमची ही करायची आहे, पण
काय
चालेल.
मसाला नाही.
हम्म.
मसाला आपला टाकू अगोदर.
थांबा, ती बटन चालू करून दे ना.
हा हा हा
थांबा थांबा, हात लावा तिकडे.
थांब थांब थांब.
अजून तमालपत्र शेवट असते ती, ती वाटायचीच नाही मग पानाने.
हम्म, ते नंतर.
थांब बरं जरा मला हात कुठून बसेल ना तोपर्यंत.
मग काय जेवण होत कुठून.
गरमागरम भाजून टाकलं का नाही.
हम्म.
तेजा मिरची नऊ किलो, नऊ किलो तेजा मिरचीचा हा मसाल्याचा सौद्या सामान आहे.
हम्म.
आणि मग आम्हाला तरीची आम्ही आमच्या अंदाजाने टाकतो. त्याचं माप प्रत्येकाचं वेगवेगळं असतं. ह्याच्यात पण पडलं धन जाऊन तपली त्याने पूजा करून घेतली. लय काम तपलं ते तपलं तीच घेतं पूजा करून, मिरच्या उतरून घेत.
त्याच्यावर कोण टाकायचं उतरून मिरच्या.
द्या.
वेळ नाही त्याच्याकडे बघायला.
तपलं त्यानेच घेतलं उतरून. काय हो झालं?
काय झालं?
लाईट हो काय की लाईट
बघा.
क्या हुआ तेरे को?
हल्ला असेल थांबा करा बरोबर.
पिन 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 हे का?
हा
हं.
ट्रिप झालं,
कुठं?
तू तिथं काहीतरी हे केलंय का?
करा आता बंद, थांबा. हा हम्म.
बंद करू का?